राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं चिरंतन शाश्वत राष्ट्र आणि कार्यकर्ता निर्माण कार्य हे शंभर वर्षानंतर आजही निरंतर चालू आहे, असं प्रतिपादन थोर निरूपणकार विवेक घळसासी यांनी केलंय.
हिंदू नववर्ष महोत्सव समिती जुळे सोलापूर शाखेच्या वतीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्षानिमित्त आयोजित केशव माधव या विषयावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार आणि द्वितीय सरसंघचालक माधव सदाशिव गोळवलकर यांच्या चरित्राची मांडणी करत थोर निरूपणकार विवेक घळसासी यांनी त्यांच्या कार्याची माहिती विशद केली. या कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं आणि प्रतिमा पूजनानं झाला. यावेळी संस्थापक अध्यक्ष रंगनाथ बंग, जुळे सोलापूर अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र काटीकर, उपाध्यक्ष रवींद्र नाशिककर, कार्याध्यक्ष श्रीकांत कुलकर्णी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शहर संघचालक राजेंद्र काटवे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी थोर निरूपणकार विवेक घळसासी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची कार्यपद्धती, दैनंदिन शाखा तथा एकूणच त्याचं शिस्तबद्ध असणारं व्यवस्थापन या संदर्भात उदाहरणांसह तपशीलवार मांडणी केली. संघ स्थापनेसाठी डॉक्टर हेडगेवार यांनी घेतलेले अपार कष्ट, त्यांची जिद्द संघाच्या जडणघडणीच्या माध्यमातून प्रकर्षानं जाणवली. त्या आधारे अपार चिकटपणाच्या माध्यमातून सुरुवातीला छोट्या संख्येच्या माध्यमातून सुरू झालेलं संघाचं कार्य आज शंभर वर्षानंतर वटवृक्षाच्या रूपानं दृष्टीस पडत आहे. त्यांच्या स्थापनेपासून छोट्या महत्त्वपूर्ण गोष्टींपासून मोठ्या संकल्पनेपर्यंत प्रत्येक गोष्टीतून राष्ट्रधर्म, राष्ट्रसेवा ही संकल्पना दिसते. त्याविषयीही काही दाखले देत त्यांचे जीवन प्रसंग सांगितले. डॉक्टर हेडगेवार यांच्यानंतर द्वितीय सरसंघचालक म्हणून माधव सदाशिव गोळवलकर यांनी सर्वात प्रदीर्घ अशा कालखंडासाठी सरसंघचालक पदाची धुरा वाहिली. त्यांची पार्श्वभूमी ही शास्त्रविषयातील असताना आणि आध्यात्मिक पार्श्वभूमी असलेलं अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून गुरुजींनी या राष्ट्रसेवा कार्यामध्ये ईद नमम म्हणत कार्याची आहुती दिली. त्यांच्या काळात आलेले अनेक बिकट प्रसंग त्यातून मन चित्त स्थिर ठेवून स्थितप्रज्ञतेच्या गुणवत्तापूर्ण विचारबुद्धीमुळं ते त्यातून मार्ग काढत गेले. भारतभर प्रवास करून अत्यंत सखोल अभ्यास करत त्यांनी संघाचा प्रचार आणि प्रसार केला. संपूर्ण शंभर वर्षांमध्ये संघावरचा विश्वास, राष्ट्रकार्य, कार्यकर्त्यांची असणारी नीरस त्यागी वृत्ती, सहज व्यवहारभाव, उत्कृष्ट शिस्तबद्ध व्यवस्थापन याची चौकट आजही दृष्टीस पडते. आणि याची परिणिती म्हणजे आज शंभर वर्षांमध्ये विविध क्षेत्रांमध्ये उच्च पदावर आणि नावलौकिक मिळवलेले अनेक संघ कार्यकर्ते त्याचे दाखले होत. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र काटीकर आणि सूत्रसंचालन तसंच आभार प्रदर्शन प्राध्यापिका शुभदा देशपांडे यांनी केलं. या प्रसंगी डॉक्टर किर्लोस्कर सभागृहात संपूर्ण क्षमतेनं मोठ्या प्रमाणावर रसिक श्रोते उपस्थित होते.
बोलण्यातून, वागण्यातून, बसण्यातून, उठण्यातून रोज शाखेत जाऊ शकतात ते भाग्यवान आहेत. ज्यांना जाण्याचा कंटाळा येतो ते माझ्यासारखे आहेत, तेही भाग्यवान आहेत. कारण का ज्या काळामध्ये घडायचं असतं त्या काळात जे काही घडून गेलंय त्याचा असर इतका राहतो, इतका राहतो की तुम्ही देशाच्या कोणत्याही कोपऱ्यात जा, तुम्हाला अडचण येत नाही. मला माझे अन्य अन्य राजकीय पक्षातले मित्र विचारतात, काय होतं निक्कर पहन के तुम्हें क्या मिला? आणि तेव्हा आपण हाफ पॅन्ट घालत होतो, आता फुल पॅन्ट घालतो. ते म्हणाले निक्कर पहन के क्या मिला? मी म्हणतो की तुम्हें झंडे उठा उठा कर चिल्लाने से क्या मिला? मग तो कुठलं ऑनररी मॅजिस्ट्रेट झालो, कुठल्या तरी फलाण्या संस्थेत चेअरमन झालो, सेक्रेटरी झालो. मी म्हणतो की चल जम्मूमध्ये दोन दिवस एका घरी माझी राहायची व्यवस्था कर. तो म्हणतो जम्मू मी कधी गेलोच नाही. मी म्हटलं की तू प्रांताचं नाव सांग, तिथल्या कोणत्याही गावाचं नाव सांग, तिथे तुझी दोन तीन तुझं काम होईपर्यंत चार पाच आठवडाभर राहायची सोय मी इथे बसून करतो, ओळख असो की नसो. काय कमावलं संघाच्या स्वयंसेवकांनी? मी म्हणजे मी नव्हे, संघाच्या स्वयंसेवकांनी काय कमावलं तर समग्र देश माझं कुटुंब आहे हा भाव कमावला. आणि ह्याच्या इतकं श्रीमंत कोणी असू शकत नाही.